नमस्कार, panzara kan मीडियामध्ये आपले स्वागत. साक्री तालुक्यातील फोफरे शिवारात बनावट देशी दारूच्या कारखान्यावर मध्यरात्री धाड टाकून पाच लाख छप्पन्न हजार किमतीच्या मालासह एक आरोपी ताब्यात घेतला आहे. दोन आरोपी फरार झाले आहेत. त्यांच्या विरोधात निजामपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साक्री उपविभागीय पोलीस अधीक्षक श्रीकांत घुमरे साहेब यांनी पथकाला सोबत घेऊन मध्यरात्री फोफरे शिवारात बनावट देशी दारू बनवली जात असलेल्या ठिकाणी छापा टाकला. त्यात एकोणचाळीस बॉक्स प्रत्येकी अठ्ठेचाळीस क्वार्टर एकशे ऐंशी एम एलच्या टँगो पंच लेबल असलेल्या सत्त्याण्णव हजार तीनशे चौवेचाळीस, अठ्ठेचाळीस क्वार्टर असलेल्या एकशे ऐंशी एम एल पस्तीस रुपयेप्रमाणे प्रत्येकी किमती असलेल्या एक बॉक्स सोळाशे ऐंशी रुपये, एकवीसशे साठ नग काचेच्या रिकाम्या बाट बॉटल्स एकशे ऐंशी एम एलच्या त्रेचाळीसशे साठ रुपये किमतीच्या प्रत्येकी पंचेचाळीस रुपये प्रति लिटरप्रमाणे पांढऱ्या रंगाच्या स्पिरिट एकूण तीनशे लिटर सोळा हजार दोनशे रुपये, पस्तीस लिटर मापाचे सहा प्लॅस्टिक ड्रम तीनशे रुपये, एक सिल्वर कलरची स्विफ्ट डिझायर कार चार लाख रुपये, एक काळ्या रंगाची पल्सर मोटरसायकल वीस हजार रुपये, एक लाल रंगाची स्प्लेंडर मोटरसायकल वीस हजार रुपये, एक बुच सिलिंग मशीन दोनशे रुपये, एक रबरी नळी पन्नास रुपये असा एकूण पाच लाख साठ हजार एकशे चौतीस रुपये किमतीच्या वाहनांसह मुद्देमाल घटनास्थळावरून ताब्यात घेण्यात आला आहे. साक्री तालुक्यातील फोफरे शिवारात बापू नारायण पाटील यांच्या गुरांच्या गोठ्यातील बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याची गोपनीय माहितीवरून छापा टाकण्यात आला. या घटनास्थळावरून एक आरोपी नामे राकेश हिलाल भांबरे राहणार तराडी यास पाठलाग करून ताब्यात घेतले आहे. दोन आरोपी फरार झाले आहेत. फरार आरोपींमध्ये नारायण माळी व सागर नामक इसमांचा समावेश असून त्यांचा शोध पोलीस घेत आहेत. धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्री विश्वास पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक श्रीकांत घुमरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Shirsat, A P I Khedkar, police कर्मचारी police head constable Laxmikant Wagh, police head constable Bhikaji Patil, police Naik Bagul, police constable Bhikaji Patil, police Naik Jadhav, police constable Patil, police constable Rathod, police constable Jagdish Ahire यांच्या पथकाने ही कारवाई केली. धन्यवाद.